KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय श्रीराम. KARMDAND मराठीवर स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे राम जन्मभूमीत श्री राम प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व संपूर्ण मुरूम शहरामध्ये एकदम भगवेमय वातावरण निर्माण झालेलं आहे. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अवघ्या काही वेळातच मुरूम शहरातील श्रीराम चौकातून श्रीरामाची शोभायात्रा निघणार आहे आणि त्या शोभायात्राच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मुरूम शहरात एक भगवेमय वा-, वातावरण निर्माण झालेलं आहे. घरोघरी श्रीरामाच्या पताकाची गुढी उभी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुरूम शहरातील सेंटर पोलवरती श्रीरामाच्या भगव्या पताका उभी करण्यात आलेली आहे व ठिकठिकाणी कमानी आयोजकाच्या वतीने म्हणजे सकल हिंदू समाज मुरूम तालुका उमरगा जिल्हा धाराशिव यांच्या वतीने ठिकठिकाणी कमानी उभे करण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत संपूर्ण मुरूम शहरामध्ये एक भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि संपूर्ण मुरूम शहरातील जे मंदिर आहेत मंदिरही सजवण्यात आलेले आहेत. घरोघरी रांगोळी घालण्यात येत आहेत व त्याचबरोबर संध्याकाळी दीप उत्सवाची जोरात तयारी या मुरूम शहरामध्ये चालू आहे. अयोध्या येथे श्री राम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आज मुरूम शहरामध्ये एकदम भगवेमय वातावरण झालेले आहे व त्याच पार्श्वभूमीवर मुरूम शहरातील श्री राम भक्त परिश्रम घेत आहेत. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका व त्याचबरोबर अवघ्या काही वेळातच शोभायात्रेला चालू होणार असून मुरूम शहरातील माता भगिनींनी या शोभायात्रेत सहभाग नोंदवावा असे आयोजकाच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. जय श्रीराम.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.